S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungroo electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
नाशिककडून परस्पर गेलेल्या चक्रीवादळामुळे झालेल्या मुसळधार पावसाने व सोसाट्याच्या वादळाने सर्वात जास्त नुकसान सिन्नर विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या टाकेद गटात झाल्याने त्या नुकसानीची पाहणी गुरुवार दिनांक चार जून रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्याकडून करण्यात आली व संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना देण्यात आल्या. निसर्ग चक्रीवादळाच्या प्रभावामुळे सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पावसामुळे सिन्नर विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या इगतपुरी तालुक्यातील टाकेद गटात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. टाकेद गटातील बहुतांश गावे आदिवासी भागातील असून या गावांमध्ये अल्पभूधारक तसेच रोजंदारी करून उदरनिर्वाह करणारे लोक आहेत. वादळी वाऱ्यामुळे अनेक गावांमध्ये घरांची पडझड, घरे, गोठे यावरील पत्रे उडून गेले. काही घरांवर झाडे उन्मळून पडल्याने घरांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. विजेचे खांब देखील उन्मळून पडले. त्यामुळे या परिसरात झालेल्या नुकसानीचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्याकडून पाहणी करत परिसरातील आदिवासी बांधवांना दिलासा देण्यात आला. यात टाकेद, भरवीर, अडसरे आदी भागात स्वतः आमदार कोकाटे यांनी पाहणी करत संबंधित महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना नुकसानीचे पंचनामे तातडीने करण्याच्या सूचना देण्यात आल्या. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
तात्काळ तीन हजार आहे ना, जे अन्नधान्य कपडे जर ला- नसेल तरी पण परिस्थिती खराब आहे, आपण देऊ लगेच त्यांना दोन हजार लगेच देतो.
हां, हो हो, त्यांना ताबडतोब चेक देऊन टाका तीन हजार रुपये.
हो हो
आणि आपल्याला या घराच्या रिपेअरिंगसाठी काही देता येईल का?
हो, घराच्या रिपेअरिंगसाठी देतो ना सर. शासनाने कालच रात्री आदेश दिले. आपण काय करू आता, फक्त हे झाल्यानंतर आहे ना व्हॅल्युएशन करून घेऊ. इथं काय पीडब्ल्यू डी पण आपण कच्चं व्हॅल्युएशन करून एक सर्रास अमाऊंट ठरवून देऊ.
हं. बरं
म्हणजे ॲव्हरेजली किती झाले ते पाहून आहे ना सर्रास. आजच व्ही सी पण झाली, सी एम साहेबांनी लगेच व्ही सी घेतली त्याच्यावर.
बरं बरं. कालच्या निसर्ग वादळामुळे या सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने इगतपुरी तालुक्यामध्ये आडसरे गावामध्ये काही दोन चार ठिकाणी बऱ्यापैकी या ठिकाणी त्यांचं नुकसान झालेलं आहे. माझ्या शेजारी ज्या महिला आहेत विमलबाई, त्यांचं पण माझ्या पाठीमागे जे घर आहे ते संपूर्ण घर या ठिकाणी उडून गेलेलं आहे, त्याचं संपूर्ण छप्पर निघून गेलेलं आहे. तहसीलदार रावसाहेब आणि तलाठी आणि सर्कल अधिकाऱ्यांनी त्यांचे पंचनामे व्यवस्थित केलेले आहेत, परंतु नुकसान घराचं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. सुदैवानं कुठल्याही प्रकारचं जखम किंवा या ठिकाणी कोणालाही त्या ठिकाणी लागलेलं काही नाही आहे. त्यामुळं या ठिकाणी सगळ्या गोष्टीचे पंचनामे करून आज आम्ही तहसीलदार आणि आम्ही सर्वजण फिरत आहोत. या गावामध्ये प्रामुख्याने दोन चार ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडल्या आहेत, परंतु लवकरात लवकर शासनामार्फत या संपूर्ण कुटुंबियांना मदत देण्यासंदर्भात माझं या ठिकाणी तहसीलदार साहेबांशी बोलणं झालेलं आहे. तेवढ्या दोन तीन दिवसामध्ये तात्काळ त्यांना मदत मिळेल आणि जो काही त्यांना दिलासा देता येण्यासारखा आहे सरकारच्या मार्फत निश्चित मिळतो.